एनविडियाचे सीईओ जेनसेन हुआंग यांनी अतिशय वेगवान अशा ब्लॅकवेल ए आय चिपचं अनावरण केलंय. ब्लॅकवेल चिप सध्याच्या एच हंड्रेड हॉपरच्या तुलनेत तीस पट अधिक वेगवान आहे. मी तुमच्यासमोर सर्वात वेगवान जी पी यू सादर करतोय. ब्लॅकवेल जी पी यूमध्ये दोनशे आठ बिलियन ट्रान्झिस्टर आहेत. हा जी पी यू वेगवान तर आहेच, त्यासोबतच कमीत कमी विजेतही हा जी पी यू काम करू शकणार आहे. यामुळे एनविडियाचे ए आय चिपमध्ये वर्चस्व वाढणार आहे. Google, Amazon, Microsoft, open A I यासारख्या कंपन्या nvidia कंपनीच्या चिप त्यांच्या artificialintelligence प्रोजेक्टमध्ये वापरणार आहेत. nvidia ही कंपनी नॅसडॅकवर लिस्टेड आहे. गेल्या वर्षभरात nvidia ही कंपनी अमेरिकेतील तिसरी सर्वात मोठी व्हॅल्युएबल कंपनी म्हणून उदयास आली. गेल्या वर्षभरात nvidia कंपनीचा शेअर हा अडीचशे टक्क्यांनी वाढला आहे. एनविडियासाठी भारतातली बाजारपेठही अतिशय मोठी आहे. भारतात एनविडियाने टाटा समूह आणि जिओसोबत करार देखील केला आहे. विशेष म्हणजे मुंबईतील प्रसिद्ध व्यावसायिक निरंजन हिरानंदानी यांनी आर्थिक सहाय्य केलेल्या योटा डेटा सर्व्हिसेस या स्टार्टअपला nvidia कंपनीकडून सोळाशे H hundred Hopper G P U लवकरच मिळणार आहेत. तर येत्या ऑक्टोबरपर्यंत भारतात Blackwell G P U chip आयात होणार आहेत.